ज्या कर्मचाऱ्यांची नियुक्ती ठेकेदाराकडून झाली आहे अशा कर्मचाऱ्यांना धनादेशाद्वारे किमान वेतन द्यावं अशी सूचना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केली.
जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी हातानं सफाई करणाऱ्या कर्मचाऱ्यांबाबत बैठक घेतली. यावेळी पुढे बोलताना जिल्हाधिकारी म्हणाले की हातानं मैला उचलणाऱ्या कामगारांच्या पाल्यांसाठी केंद्र शासनानं शैक्षणिक शिष्यवृत्ती योजना सुरू केलेली आहे. त्यानुसार जिल्ह्याच्या नागरी आणि ग्रामीण भागातील अशा कामगारांचा एकही पाल्य शैक्षणिक शिष्यवृत्तीपासून वंचित राहणार नाही. यासाठी संबंधित गट शिक्षणाधिकारी, नगरपालिकांचे मुख्याधिकारी, महापालिकेच्या शिक्षणाधिकाऱ्यांनी संबंधित विद्यार्थ्यांकडून परिपूर्ण अर्ज भरून घ्यावेत अशा सूचना दिल्या. बैठकीला उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर, जिल्हा प्रशासनाधिकारी नगरपालिका वीणा पवार, समाज कल्याणच्या सहाय्यक आयुक्त सोनवणे, पालिका उपायुक्त आशिष लोकरे, पोलीस उपाधीक्षक गृह विजया कुर्री, पंढरपूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी प्रशांत जाधव, जिल्हा परिषदेचे समाज कल्याण अधिकारी सचिन कावळे आदी उपस्थित होते.